कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय लिफ्टची देखभाल आणि खास करून मी लिफ्टची मेंटेनन्स जर वापरत नसेल तर नाही भरलं तर चालेल का हो? आजच्या व्हिडिओमध्ये याचं उत्तर नक्कीच मिळेल. पहिला भाग, लिफ्टचं मेंटेनन्स म्हणजे नक्की काय काय असतं. तर सर्वप्रथम एक लक्षात घेऊया की लिफ्ट ही इलेक्ट्रिकल साधारणतः गॅजेट आहे. यांत्रिक आणि विद्युत घटकांचा सर्वसमावेश अशी तपासणी त्याची नियमित करावी लागते. खास करून त्याची मोटर असेल, त्याची केबल्स असतील, ब्रेक्स असतील, कंट्रोल पॅनल असेल, या वायरिंगसह लिफ्टच्या यांत्रिक आणि इलेक्ट्रिकल सिस्टीमची सखोल तपासणीची गरज भासते. साधी लिफ्ट अगदी वर खाली पण थांबू शकते, दुर्लक्ष केलं तर कधीतरी मध्येच थांबून जाते. खास करून पूर्ण बंद असलेली जी लिफ्ट असते त्यामध्ये जर माणूस अडकला तर माणसाचा जीव घुसमटतो, वाईट अनुभव असतो. बॅकअप नसेल, लाईटच गेले आणि त्या लिफ्टला बॅकअप नसेल तर मेले कर्माने, कुठच्या दिशेला अडकलं ते पण कळायला मार्ग नाही. पण सुदैवाने आता बऱ्यापैकी लिफ्टला सगळ्यात चांगल्या सिस्टीम्स आहेत, हा एक भाग नक्की आहे. आता लिफ्टच्या मेंटेनन्समध्ये चांगल्या स्थितीत लिफ्ट ठेवायची असेल तर त्याकरता नियमित देखभाल ही गरजेची असते. आणि वापर करणाऱ्यांकरच्या भल्याकरताच नाही तर ते लिफ्टचं पण आयुष्य त्यांनी वाढतं. ऑइलिंग केलं, रीतसर त्याचं AMC असेल आणि ते मेंटेनन्स केला गेला तर लिफ्ट एक चांगली सोय असते. आता लिफ्टची जबाबदारी कोणाची? तर लिफ्ट हे त्या बिल्डिंगच्या मालकाची जबाबदारी. आता मालकी हक्क जर सोसायटीचा असेल तर सोसायटीची जबाबदारी साहजिकच आहे. आणि बहुतांशी लिफ्ट या आपल्याला सोसायटीत बघायला मिळतात. आणि खास करून लिफ्टची देखभाल करताना लिफ्ट ज्या कंपनीच्या त्या कंपनी म्हणजे त्या निर्मातींकडनं एक विशिष्ट गोष्ट सांगितलं की अशी अशी देखभाल आमच्या लिफ्टची करावी, तशी केली जाते का? त्यानंतर एक पात्र म्हणजे लायक असा लिफ्ट मन तुमची देखभाल करतोय का? आता कोणालाही सोम्या कोम्याला पकडलं आणि कर रे बाबा आमचे हे, ते प्रयोग करण्याचे दिवस नाही. त्यानंतर त्याची देखभाल जशी झाली तशी दुरुस्ती करायची झाली तर पात्र दुरुस्ती व्यावसायिक द्वारा ते केलं जातं की नाही? क्वालिफाईड आहे का तो? अरे कारण तुमचं आयुष्य त्याच्या तुम्ही आतमध्ये जाताय, त्याच्या वर खाली वापर तुम्ही करणार, अडकलं तर तुम्ही जबाबदार, तुम्ही लटकणार आहात. त्यामुळे ते फार महत्त्वाचं ठरतं. साधारणतः जी प्रवासी लिफ्ट म्हणतो आपण, प्रवासी लिफ्टची देखभाल दर 6 महिन्यांनी केलीच पाहिजे. जर त्यामध्ये समजा फक्त वस्तू असतील, म्हणजे त्याला गुड्स लिफ्ट म्हणतो, त्याची 12 महिन्यांनी केली तरी चालते. त्यामुळे एक भाग नक्की आहे की लिफ्टचं मेंटेनन्स गरजेचं पडतं. साधारणतः 20 ते 25 वर्ष हे वय लिफ्टचं धरलं जातं. खास करून त्याच्यात ते केबल्स असतात ना, म्हणजे लिफ्टचे केबल, दोरी आणि पुली जी असते त्या पुलीवरनं ती गोल फिरत असते. याचं आयुष्य 10 ते 15 वर्ष असतं. म्हणजे गरज असेल तर ती बदलावी लागते, डोक्यात राहू दे. आता त्याच्यात कॅमेरे लावायची आवश्यक असते. लिफ्टमध्ये कॅमेरे जर नसतील, काही आतमध्ये काही गडबड झाली, काही गोंधळ झाला, फक्त महिला आतमधनं चालले, काही विनयभंगाचा प्रकार झाला, चोरीचा प्रकार झाला, इतर काही गोष्टी झाल्या, तर ते कळायला मार्ग काय? तर सुरक्षिततेकरता तिथे लिफ्टमध्ये कॅमेरा असणं गरजेचं आहे. नसेल तर सोसायटीने लक्षात ठेवा, लावा, गरजेचं आहे. आता एक गोष्ट नक्की आहे की जो मी सुरुवातीला मूळ प्रश्न तुमच्यासमोर ठेवला होता की मी तर लिफ्ट वापरत नाही, मी ग्राउंड फ्लोअरला राहतो, मी फर्स्ट फ्लोअरला राहतो, मी लिफ्ट वापरतच नाही, मी लिफ्टचा मेंटेनन्स कशाला देऊ, असं जे विचारणारे आहेत त्यांच्याकरता खास करून उत्तर. नवीन मॉडेल उपनियमांच्या कलम 67A(4) अंतर्गत असं नमूद केलं की सोसायटीच्या प्रत्येक सदस्याने लिफ्टच्या दुरुस्ती आणि देखभालीसाठी खर्च भरावा लागेल, ज्यात लिफ्ट चालवण्याचे शुल्क असणार. सदस्य लिफ्ट वापरतात किंवा लिफ्ट अजिबात वापरत नाहीत त्याचा काही संबंध या स्थितीशी नसेल, त्यांनी ते भरावंच लागेल, हे डोक्यात राहू द्या. मला असं वाटतं की कमी शब्दामध्ये आज आपण लिफ्ट मेंटेनन्स आणि लिफ्ट मेंटेनन्स भरला नाही तर हा प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.